दिलेलं आहोत. त्र्याऐंशीचं पुनर्वसन आहे आमच्या इथं. तर गावोगावला कसे आहे की स्मशानभूमी जाती जातीप्रमाणे आहे, मात्र आमच्या इथं अशी अ, आहे की आमच्या इथं स्मशानभूमीच नाहीये. अ, नागरिक आणि शेतकरी राजा कष्ट करून करून मेल्यावर तरी त्याचे चि- चितेला अग्नी देण्यासाठी ते जागा असावं. आणि पुन्हा इतका पाऊस पडत आहे, असा पाऊस पडल्यामुळे आम्ही त्या अ, ना- शेतकऱ्याला अग्नी कुठं द्यावी हे प्रश्न आमच्या इथं उद्भवत आहे. आणि वारंवार चार वर्षापासून मी हे पत्रव्यवहार करत आहे आणि वारंवार मी उपोषणाला पण ब- अ, उपोषणही करत आहोत. मात्र खंताची गोष्ट असं आहे की हे अधिकारी पूर्ण झोपलेले आहेत. यांना उठवण्यासाठी काहीतरी वेगळं करावं म्हणून मी आज इथं जिवंत असताना सुधीर शरणावर बसलेले आहे की आता तरी उठतील हे अधिकारी, कुंभकर्ण आता तरी जागे व्हा. आणि बघा, चार वर्षापासून जे जे आम्ही करत आहोत त्यांच्याकडे दुर्लक्ष द्यायला नाही केल्यास इथं तर अग्नी घेणारच आहोत. पुन्हा औरंगाबाद येथे सुधील आम्ही असंच उपोषण करणार आहोत. आमच्या इथं फुलबाग शेतीसाठी अं, शेतकरी अं, इतकं आज नासधूस झालेला आहे शेतामध्ये, तरी सुधील आज शेतकरी उभ्याने अं, लेकराकडे बघून आज फुलशेती करण्यासाठी अं, आज करत आहे. तर त्यांना मार्कआउट देण्यासाठी दोन महिने झाले हे अधिकारी अं, लोखंडे म्हणून इंजिनियर आहे, तो सत्वित आहे, तो मला म्हणतोय की तुमच्या इथं जर यायचं असेल तर तुम्ही हेलिकॉप्टर पाठवून द्या. आणि शेतकऱ्यांना असं उद्धटपणानं बोलते की अं, तुझे अं, तुझ्या इथं मार्कआउट टाकायचं तर फायली कुठं आहेत? अरे मूर्खा, तुझ्या जवळ फायली नव्हत्या तर तू गावात कसा आलास? तुझ्या जवळ फायली नव्हते तर तू मार्कआउट कसा द्यायसाठी गावामध्ये फिरायलास? असे शेतकऱ्याला काय माहित राहते की हे शासनाचे काम कसे असतात काय नाही ते. आणि पुन्हा म्हणलं तर आमच्या इथं पाच वर्ग आहेत, पाच वर्ग आहेत मात्र रूमा फक्त तीनच आहेत. लेकरं शाळेतले भिजत करत असं शिक्षण घेत आहेत आणि दुसऱ्या गावचे पूर्ण डिजिटल शाळेत आलेले आहेत. इतकी शोकांतिका आहे.